नमस्कार. आदिशक्ती गुरुकुल ज्योतिष संशोधन केंद्र सासवड यांच्यातर्फे आयोजित या पहिल्या ज्योतिष संमेलनामध्ये उपस्थित मान्यवरांचे स्वागत तर मी करणार आहेच. त्याच्या आधी स्वागत उपस्थित सगळ्या ज्योतिषप्रेमी बंधू आणि भगिनींचे. तुमचं स्वागत करणं फार आवश्यक आहे. बालगंधर्व असं म्हणायचे की आपले जे त्यांचे वेळचे नाट्यरसिक प्रेक्षक त्यांना ते मायबाप म्हणायचे, जोहार मायबाप. कारण बालगंधर्वांना माहिती होतं जोपर्यंत नाट्यरसिक आहे, समोर प्रेक्षक आहे, तोपर्यंतच रंगमंच आहे, व्यासपीठ आहे, वक्ते आहेत. त्यामुळे तुम्ही आहात म्हणून आजचा हा कार्यक्रम होतोय, म्हणून सगळ्यात पहिलं स्वागत तुमचं आहे. मी व्हॉट्सअपवर सगळी लिस्ट बघतोय, जवळजवळ सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे आलेले आहेत. कदाचित कोणी लाल गाडीने, कोणी टॅक्सी करून, पेट्रोल खर्च करून आलेले आहेत. इथलं शुल्क देखील दिलेलं आहे. आर्थिक मदत, सपोर्ट, प्रोत्साहन तुम्ही दिलेलं आहेच. विशेष म्हणजे तुमच्या जीवनातील एक महत्त्वाचा दिवस तुम्ही इथे दिलेला आहे. सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेतच, पण सगळ्यात मोठं दान, सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे वेळ. आज 5 मे आहे. आज हा 5 मे संपल्यानंतर उभ्या आयुष्यात 5 मे 24 कधीच येणार नाहीये. अशी ही वेळ महत्त्वाची आहे आणि हा वेळ तुम्ही या कार्यक्रमासाठी, कांबळे मॅडमसाठी, या संस्थेसाठी दिला, म्हणून तुमच्यासाठी जोहार मायबाप. त्यामुळे तुम्हीच तुमच्यासाठी कडकडून टाळ्या दिल्या पाहिजेत. भगरे गुरुजींचा व्हॉट्सअप बघत होतो मी, त्यांचा शेवटचा व्हॉट्सअप काल रात्री 3 वाजताचा आहे आणि आज सकाळी 7:30 वाजता त्यांनी पुणे सोडलेलं आहे. ज्योतिष आणि अध्यात्म क्षेत्रातील नरेंद्र मोदी म्हणजे भगरे गुरुजी असं म्हणायला हरकत नाही. रोजचं भविष्य कथन असो, रामायण महाभारत कथा असो, consultation असो, अशा अनेक कार्यक्रमात ते खरोखरच व्यस्त असतात. एक पद्धत आहे, कुठल्याही VIPची ओळख करून देताना त्यांच्या त्या व्यस्त कार्यक्रमातून ते इथे आले म्हणून त्यांचे आभार असं म्हटलं जातं, पण खरोखरच ते व्यस्त आहेत आणि तरीही ते आजच्या इथे कार्यक्रमाला आलेले आहेत. त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांच्यामुळे गेले एक महिनाभर कांबळे मॅडमने आम्हाला भरपूर ताप दिला. भगरे गुरुजी येणार आहे का, भगरे गुरुजी येणार आहे का, आले बरं का.
तर कांबळे मॅडमचं इच्छा पूर्ण झालेली आहे, भगरे गुरुजी इथे आलेले आहेत. एक आणखीन त्यांना भगरे गुरूंच्या वतीने शब्द देतो, त्यांच्या पुढच्या वर्षाच्या कार्यक्रमाला देखील भगरे गुरुजी इथे निश्चित असतील. दादा शेवाळे त्यांच्या नावातच दादा आहे. आपण मोठ्या भावाला दादा म्हणतो आणि बंगालमध्ये तर दा म्हणायची पद्धतच आहे. मिथुनदा, किशोरदा असे आमचे दादा शेवाळे, ज्यांच्याशिवाय कुठलंही संमेलन होत नाही. ज्योतिषातली कुठली समस्या असो, चांगली अगर वाईट, अशा वेळेस सगळ्यांच्या पाठीशी उभे राहणं, त्यांना प्रोत्साहन देणं, तो कार्यक्रम यशस्वी करणं ही ज्यांची खासियत आहे, ज्याला मी माझ्या भाषेमध्ये यारो का यार म्हणतो, असे दादा इथे सपत्नीक इथे उपस्थित आहेत. दादांचे देखील मनपूर्वक आभार. आमच्या औरंगाबादचे मित्र मगेरवार सर, ते देखील सपत्नीक इथे आलेले आहेत. मगेरवार सरांच्या वडिलांकडे एकेकाळी मी क्लायंट म्हणून गेलेलो होतो आणि आज त्यांच्यासमोर इथे मी डायस शेअर करतो, हे माझं भाग्य आहे. अनेक ज्येष्ठ ज्योतिर्विद इथे विविध भागातून आलेले आहेत. कोल्हापूर, मुंबई, इंदोर, खूप दूरवरून पुण्याहून लोक आलेले आहेत. त्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या येण्यामुळे आप आए बहार आई, चार चांद लग गए. आज तुम्ही जे काय कष्ट घेतले इथे येण्याचे, त्याचं फलस्वरूप तुम्हाला अतिशय उत्तमोत्तम असं ज्योतिष ज्ञान इथे मिळणार आहे. त्यासाठी तयार राहा, सज्ज व्हा. स्वागत करताना चुकून कोणाचं नाव राहून गेलं असेल तर कृपया क्षमा करा. पुढच्या कार्यक्रमाकडे आपण आता वळूया. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद पंडित सर.
मोठी चूक झाली. ज्योतिषशास्त्रातील गावस्कर म्हणा, तेंडुलकर म्हणा, विराट कोहली म्हणा, अशा आमच्या ज्योती जोशी मॅडम, ते जसे धावांचा पाऊस पाडत होते तशा विविध ज्योतिष कार्यक्रमांचा पाऊस पाडणाऱ्या आमच्या ज्योती जोशी त्या देखील खरोखर खूप व्यस्त असतात. त्यांनी वेळात वेळ काढून इथे आलात आणि कांबळे मॅडमच्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी जो प्रतिसाद दिला, प्रोत्साहन दिलं, याबद्दल सगळ्यांचे परत एकदा आभार. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद पंडित सर.